ज्वलनशील वस्तूंचा वापर टाळावा. प्रशासनाला सहकार्य करावे.
आपल्या पेट्रोलियम जेली पण म्हणतात इमर्जन्सी.
प्रशासनाला सहकार्य करावे.
त्याच्यानंतर ते बॅग त्याची बाथ करतात, ते बाथ आपल्या बाथटब आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. आणि ट्यूब्स असतात एक 500 मीटरपर्यंत रेडियसमध्ये, 1 किलोमीटरपर्यंत एक फ्यूजन होऊ शकतं ईस्ट वेस्ट.
हे झाल्यानंतर किती ते फैलतं, काय इफेक्ट, काय हे सगळं सगळं. हां, थोडं हे हा हा हा.
गाडी या डायरेक्शन लाव.
इंटिमेशन देऊन ठेवा. बडेराला सांगा. बडेराला सांगितलं मी, तू कंट्रोल रूमला बसायचं आणि जे मेसेज देऊ ते त्या पद्धतीने हे करायचं. हा, हे मास्क कुणाला आणायला सांगितलं?
मास्क घेऊन येत आहेत.
मास्क.
उसको जॉईन करेंगे ना आपण थोडासा. काय सांगाल सर, या ठिकाणी गॅसचा अपघात झालेला आहे आणि आपण मनपा आरोग्य विभागातर्फे कशी यंत्रणा तयार ठेवलेली आहे?
इथं हे जे LPG गॅसचं जे टँकर आहे त्याचं ते कठड्याला धडकून त्याच्यातून गॅस लीक होत आहे. शहरातले सर्व म्हणजे माननीय आमचे आयुक्त, कमिशनर सर आणि सर्व प्रशासन, कलेक्टर ऑफिसचं वगैरे ह्या इथं पोहोचलेलं आहे. आणि मनपा आरोग्य विभागातर्फे ज्या क्षणाला इथं माहिती आम्हाला मिळाली आहे तर रॅपिड रिस्पॉन्स टीम ज्या आहेत ह्या आमच्या रॅपिड रिस्पॉन्स टीमला इमिजिएट आम्ही फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये सगळी इन्फॉर्मेशन देऊन पूर्ण रॅपिड रिस्पॉन्स टीम आमची ह्या ठिकाणी म्हणजे 50 एक मेंबर त्याच्यातले सर्व गॅदर झालेले आहेत. अधिकारी, कर्मचारी, पॅरामेडिकल स्टाफ सर्व त्याच्यामध्ये आहे. आणि आमच्या ज्या पूर्ण ॲम्ब्युलन्सेस आहेत, 7 8 ॲम्ब्युलन्सेस, त्या 8 ॲम्ब्युलन्सेस आम्ही ह्या इथं घटनास्थळावर रेडी ठेवलेल्या आहे. आता त्या एक्सपर्टीज त्याच्यामधले जे आहेत तर ते त्याच्याबद्दलचं हे करतायत, पण we are prepared for the any level of disaster. काही जरी झालं तर त्या गोष्टीसाठी आम्ही ते प्रिपेअर्डनेस सर्व केलेलं आहे. इथं नियर बायचे जे असं मोठे हॉस्पिटल आहेत, मेडिकवर आहे, त्यांच्या ऑथॉरिटीशी मी स्वतः बोललो आहे. त्यांना एक 50 एक बेड रेडी ठेवण्यास सांगितलेले आहेत. MGMच्या ऑथॉरिटीशी मी बोललेलो आहे, सूर्यवंशी सरांशी, त्यांना तिथं बेड रेडी ठेवण्यास सांगितलेलं आहे. इवन धूत हॉस्पिटलला सुद्धा आम्ही फोन केलेला आहे. GMC government medical college जे आहे त्यांच्या डीनशी मी बोललो आहे, त्यांचीसुद्धा मी टीम इथं बोलवली आहे. इवन ESMचे जे लोक असतात आणि याच्याबद्दल प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय घ्यायला पाहिजे त्यासुद्धा टीमचं पाचारण आपण इथं केलेलं आहे. तसंच सिव्हिल हॉस्पिटल, सिव्हिल सर्जनशी आपण बोललेलो आहे. शहरातला आरोग्य विभागातल्या सर्व संस्थेशी आपण हे करून सर्व अलर्ट मोडवर सगळ्यांना ठेवलेला आहे. सर्व अलर्ट इथं झालेले आहे. तर काय जे काही सिच्युएशन येईल त्या सिच्युएशनवर आम्ही अगदी कटाक्षाने नजर ठेवून आहोत.